सांभाळलेलं. सगळ्यांना ते मांजर आवडायचं. झालं काय, जे सगळ्या घरामध्ये होतं ते त्या घरामध्ये झालं. घरोघरी मातीच्या चुली. त्या घरामध्ये भावाची भांडणं झाली आणि भावाने वेगळं व्हायचं ठरवलं. मग ते वेगळं व्हायचं म्हटल्यानंतर मग ते काय, त्या प्रॉपर्टीच्या वाटण्या करायच्या, त्या जमिनीच्या वाटण्या करायच्या, त्या दागिन्याच्या, सोन्याच्या, पैशाच्या वाटण्या करायच्या. अरे घर असतील, कारखाने असतील, गाड्या असतील, सगळ्यांच्या वाटण्या करायच्या. सगळ्यांच्या वाटण्या झाल्या, पण सगळ्यांना पण ते मांजर पाहिजे होतं. मग त्या मांजरीच्या पण वाटण्या करायच्या. आता मांजरीच्या वाटण्या करायच्या कशा? जिवंत मांजराला कापायचं, त्याला चिरायचं आणि वेगवेगळा भाग घ्यायचा का? तसं नव्हे. काय करायचं, ही काल्पनिक मांजर समजा. म्हणजे मांजर असं नसतं, पण काल्पनिक मांजर असं समजा. मांजरीच्या डोक्यावरून आणि पाठीवरून अशी उभी रेष आणि पोटावरून अशी आडवी रेष, म्हणजे त्या मांजरीचे चार भाग झाले. तोंडाची उजवी बाजू पुढचा उजवा पाय एका भावाला, तोंडाची डावी बाजू पुढचा डावा पाय एका भावाला, पाठीमागची डावी बाजू एका भावाला आणि पाठीमागची उजवी बाजू एका भावाला. आपल्या वाटणीला जो त्या मांजरीचा अवयव आलाय तेवढ्या भागापुरतच त्याला धुवायचं, तेवढ्या भागापुरतच त्याला गंध पावडर करायचं. मांजरीचं पोट एकदा एका वेळेस व्यवस्थित भरेल एवढं तिला खाऊ घालायचं नाही. प्रत्येकाला खर्च आला पाहिजे. थोडं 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 करत तिला इन्स्टॉलमेंट मध्ये तिला खायला घालायचं. सुरू होतं काही दिवस. एक दिवस झालं काय, त्या मांजरीला त्या अंगणामध्ये उंदीर दिसला. ते उंदीर पकडायचं म्हणून मांजर त्या उंदराच्या पाठीमागे धावत गेलं. उंदीर पुढे धावत होतं, त्याच्या पाठीमागे मांजर होतं. समोरच्या बाजूला तारेचं कुंपण होतं. उंदीर लहान होता, कुंपणाच्या खालून निघून गेला. मांजरीला जाता आलं नाही, मांजरीच्या पायाला लागलं. तर पायाला लागलं म्हणल्यावर तो पाय ज्या भावाच्या वाटणीला गेलाय त्या भावाने त्याला मलमपट्टी केली पाहिजे, त्याला औषध उपचार केला पाहिजे. त्याला जी औषध उपचार करायची होती, मलमपट्टी करायची होती, ती मलमपट्टी औषध उपचार त्यानं केले. काही दिवस गेले. आता ते मांजर आहे, माणसासारखं थोडीसे पट्टी निघाली तर हाताने पट्टी बांधली, त्याला कोण त्याला काय बांधता येतं, कोण त्याला बांधणार आहे? झालं काय की ती पट्टी निसटली आणि पट्टीची एक बाजू अशी खाली लोंबत होती. मांजरीला त्या चुलीच्या शेजारी दूध ठेवलेलं दिसलं. ते दूध प्यायला म्हणून ते मांजर त्या चुलीजवळ गेला आणि दूध पित असताना चूल अजून निखारे तसेच पेटत होते. त्या निसटलेली पट्टीचं टोक त्या निखाऱ्यावरती पडलं, ज्याच्यामुळे ती पट्टी पेटली. पेटल्याबरोबर मांजर घाबरलं. घाबरलं, ते बाहेर पळत पळत आलं. पलीकडच्या बाजूला कापसाची बनीम होती, त्या बनिमीमध्ये शिरलं. आता काय होणार बरं, पट्टी पेटलेली, कापसाची बनीम, सगळा कापूस जळाला त्या बनिमीमध्ये जळून ते मांजर सुद्धा तिथंच मेलं. पण नुकसान तर आता झालंय. त्या बनिमीच्या मालकाने ह्या चौघांवरती दावा दाखल केला की बाबा यांचं मांजर माझ्या बनिमीमध्ये येतं, माझा कापूस जाळून टाकतं, माझं जे पण काय नुकसान झालेलं असेल चौघांनी मिळून भरून द्यायला पाहिजे. अगोदर मागितलं, दिलं नाही म्हटल्यावर कोर्टामध्ये दावा दाखल केला.
त्यांना बोलवण्यात आलं. उरलेले तीन भाऊ जे होते ते तीन भाऊ एकत्र झाले. म्हणाले, साहेब आमच्या वाटण्या झाल्या, त्या प्रॉपर्टी बरोबर त्या पैशांबरोबर आम्ही त्या मांजरीच्या पण वाटण्या केल्या. प्रत्येकानं त्या मांजरीचा एक एक अवयव आपल्या वाटणीला घेतला. पायाला त्या लागलं होतं म्हणून ज्याच्या वाटणीला तो पाय आला ना त्याला त्याला मलमपट्टी केली, ती पट्टी निसटली, पेटली, मांजर गेलं, ते जळालं, हे सगळं त्याचं काम आहे म्हणे. वाटणीला त्याच्या गेलेलं होतं, त्यामुळे जर तुम्हाला नुकसान भरपाई घ्यायची असेल तर त्या भावाकडनं नुकसान भरपाई घ्या ज्यानं त्याला मलमपट्टी केली. आमचा आणि त्या पायाचा काहीही संबंध नाही. वाटणी झाली, हक्क सोडला, संबंध मिटला. आमचा आणि त्या पायाचा काही संबंध नाही. पैसे घ्यायचे असतील तर त्याच्याकडनं पैसे घ्या. मग हा पण शेवटी त्यांचाच भाऊ, त्यांच्यापेक्षा हुशार हा. हा म्हणू लागला की साहेब सगळं बरोबर आहे की बाबा आम्ही वाटण्या केला, मांजरीची वाटणी केली, प्रत्येक भावाने भावानं आपल्या वाटणीला एक एक त्या मांजरीचा अवयव घेतला, त्या पायाला लागलं, मी पट्टी केली, पट्टी निसटली, ती पट्टी पेटली, त्या अवस्थेमध्ये ते कारखान्यामध्ये गेलं, बनियनीमध्ये गेलं, म्हणून जळालं. हे सगळं मला मान्य आहे, ह्याच्यातलं चुकीचं काहीच नाही. पण मला एक गोष्ट सांगा म्हणे, त्या पायाला लागलेलं होतं, पाय स्वतःहून तिथपर्यंत जाऊ शकत नव्हता, उरलेल्या तीन पायाला त्या पायाला तिथपर्यंत ओढत नेलं म्हणून मांजर तिथं गेलं आणि म्हणून तो कापूस जळाला. नुकसान भरपाई घ्यायची असेल तर तिघांकडनं घ्या, माझा काहीही संबंध नाही. तुम्ही सांगितलं कशासाठी लक्षात घ्या. ज्याप्रमाणे ते तीन पाय त्या एका पायाला ओढत नेतात की नाही, त्याप्रमाणे विषय सुद्धा मनाला देवापासून लांब नेतात. म्हणून देवाची प्राप्ती जर व्हायची असेल तर मन देवाच्या ठिकाणी स्थिर व्हायलाच पाहिजे. मन ही कधीही स्थिर होत नसतं, ते तृप्त कधीही होत नसतं, त्याची तृप्तता कधीही होत नाही. कपिलाचार्य आपल्या आईला देवाहुतीला ज्यावेळेस उपदेश करत होते त्यावेळेस त्यांनी हाच उपदेश केलाय की आई, मन कधीही तृप्त होत नाही, त्याला मारावं लागतं आणि ज्यावेळेस ते उन्मनित होईल त्यावेळी ते शांत होतं. मन असं कधीही शांत होत नसतं, त्याची तृप्तीही होत नाही आणि ते स्थिरही कधी होत नाही. म्हणून देवा तूच कृपा कर, कारण तुझं तेवढं सामर्थ्य आहे. तू जर कृपा केलीस तर तुझ्या कृपेमुळे हे मन स्थिर होईल आणि ज्यावेळेस हे मन स्थिर होईल त्यावेळेस काय होईल बाबा, त्यावेळेस तुझी कृपा आमच्यावरती होईल आणि तुझी कृपा जर झाली तर काय होईल, निवारून जाय माया ऐसी छाया देवाची. की बाबा ज्यावेळेस तू कृपा करशील, देवाची कृपा ज्यावेळेस होईल त्यावेळेस या मायेतून आमची मुक्तता होईल. सातव्या अध्यायामध्ये भगवान म्हणतात पहा, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया, की या मायेमधून जर बाहेर पडायचं असेल तर देवाच्या कृपेशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण मायेला जन्म देणारा जर तो असेल, मायेवरती आधिपत्य गाजवणारा जो असेल, माया जर त्याच्या अधीन असेल तर आणि तरच तो तरच तरच आपला उद्धार होऊ शकतो. काय बरं का, दलदल माहितीये का? दलदल दलदल असते पहा, चिखलामध्ये दलदल असते. ती दलदल काय करते बरं, जी पण गोष्ट त्याच्यामध्ये जाईल की नाही त्या गोष्टीला ती आत ओढत असते. त्या दलदलीमध्ये माणूस जर पडला तर तो माणूस सुद्धा त्याच्या मनात रुतत जातो, तो बाहेर येत नाही. त्याला बाहेर जर काढायचं असेल तर काय करावं लागतं? हात देऊन उपयोग नसतो, कारण आपण हात जर दिला तर आपल्या सकट त्या माणसाने ती दलदल आत नेते. मग काय करावं लागतं? एखादी दोरी घ्यावी लागते. ती दोरी दगडाला किंवा मोठ्या झाडाला बांधायची आणि ती दोरी ओढायची आणि त्या माणसाला ती दोरी पकडायला लावायची. दोरी ओढली की तो माणूस त्या दलदलीच्या बाहेर येतो. त्या दलदलीच्या बाहेर कोण काढू शकतो? जो त्या दलदलीपासून वेगळा आहे, जो त्या दलदलीपेक्षा बाहेर आहे, तोच माणूस त्या दलदलीमधून त्याला बाहेर पडू शकतो. त्याप्रमाणे या मृत्युरूपी संसार सागरामधून, या भवसागरामधून जर बाहेर पडायचं असेल तर तो भवसा भवसागराच्या बाहेर जो कोणी असेल तोच केवळ त्या भवसागरामध्ये पडलेल्या माणसाला बाहेर काढू शकतो, दुसरा काढू शकत नाही. मग भवसागरच ज्याच्या ताब्यामध्ये आहे, त्याची निर्मिती ज्याने केली आहे, त्याला जर शरण गेलं तर निश्चितपणे आपला उद्धार होईल, निश्चितपणे आपण त्या भवसागरामधून बाहेर पडू. ते भागवतामध्ये कथा आली आहे पहा. श्रीकृष्ण परमात्मा आणि सुदामदेव तो चालत निघाले. तो चालत असताना ते सुदामदेवाने देवाला प्रश्न विचारला, म्हणजे देवा ती माया काय रे, जरा माया आम्हाला सांग, सांग ते माया काय कशी असते. भगवान म्हणाले, सुदामा काय करायचंय तुला माहित नाही ना? बरे ती माया माहित नाही ही चांगली गोष्ट आहे. भले भले माणसं त्या मायेमध्ये अडकून बसले, तुला माहित नाही, चांगली गोष्ट आहे, असू दे. नाही देवा असं करू नकोस, तुझी ख्याती आहे. आई वडिलांना जे सांगत नाहीस, मित्राला भावाला जे सांगत नाहीस, बायकोला जे सांगत नाहीस, ते तू मित्रांना सांगतो, ते मला सांग ना देवा, असं करू नको. सुदाम देवाकडनं आग्रह जास्त झाला. देव म्हणाले काही हरकत नाही म्हणे, समोर झाड दिसतंय, एक काम करूया म्हणे, बाजूला नदी आहे, नदीमध्ये हातपाय धुया, झाडाखाली जाऊया, झाडाचा फळ तोडूया, झाडाखाली बसून तुला दोन मिनिटांमध्ये माया सांगतो, जास्त वेळ लागणार नाही. कीर्तन पण मी असंच आवरणार आहे, जास्त वेळ लांबवत बसणार नाही, कारण वरच्या उन्हाचा.